आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. या विभागातील प्राथमिक शिक्षकासाठी टीईटी अनिवार्य. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर शासनाचा महत्त्वपूर्ण आदेश. 1 जानेवारी 2026चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. समोर आपण शासन निर्णयसुद्धा पाहणार आहोत. 2 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील शासकीय व अनुदानित आश्रमशाळांमधील प्राथमिक शिक्षकासाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी उत्तीर्ण असणे बंधनकारक करण्यात आले आहे. या संदर्भात आदिवासी विकास विभागाने दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी शासन परिपत्रक जारी केले आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला आहे. पार्श्वभूमी: बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 RTE act अंतर्गत देशभरात 1 एप्रिल 2010पासून अंमलबजावणी सुरू झाली. त्यानंतर राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद NCTE 2010 व 2011मध्ये अधिसूचना काढून येत्या पहिली ते आठवीसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य केली. त्यानुसार राज्य शासनाने 13 फेब्रुवारी 2013 रोजी निर्णय घेतला होता. पुढे आदिवासी विकास विभागानेही 3 ऑक्टोबर 2013 रोजी आपल्या अखत्यारीतील शाळांमध्ये हा नियम लागू केला होता. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल सिव्हिल अपील क्रमांक 1385/2025, अंजुमन ई अहमदात ई तालीम ट्रस्ट विरुद्ध शासन, महाराष्ट्र शासन व इतर ह्या प्रकरणात 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वाचा निकाल दिला. त्यानुसार RTE कायद्यापूर्वी नियुक्त झालेले आणि सेवानिवृत्तीला 5 वर्षापेक्षा अधिक कालावधी शिल्लक असलेले शिक्षक टीईटी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. अन्यथा सेवा समाप्ती किंवा सक्तीच्या सेवानिवृत्ती लागू होऊ शकते. प्राथमिक शिक्षकासाठी टीईटी अनिवार्य. आदिवासी विकास विभाग शासन परिपत्रकातील मुख्य तरतुदी. नवीन शासन परिपत्रकानुसार खालील महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. RTE कायद्यापूर्वी नियुक्त व सेवानिवृत्तीला 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी असलेल्या प्राथमिक शिक्षकांना 2 वर्षाच्या आत 1 सप्टेंबर 2027 पूर्वी टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक. निर्धारित कालावधीत टीईटी उत्तीर्ण न झाल्यास संबंधित शिक्षकांच्या सेवा समाप्त करण्यात येतील. यापुढे आदिवासी विकास विभागाच्या अखत्यारीतील शाळांमध्ये फक्त टीईटी उत्तीर्ण उमेदवाराचीच नियुक्ती केली जाईल. टीईटी उत्तीर्ण उमेदवार उपलब्ध नसल्यास शैक्षणिक सत्र संपेपर्यंत कंत्राटी पद्धतीने शिक्षक नियुक्ती करता येतील. मात्र अशा शिक्षकांना शासनाकडून कोणतेही आर्थिक किंवा सेवाविषयक लाभ मिळणार नाहीत. प्राथमिक शिक्षकासाठी टीईटी अनिवार्य. आदिवासी विकास विभाग शिक्षकावर होणार परिणाम.
ह्या निर्णयामुळे आदिवासी विभागातील हजारो प्राथमिक शिक्षकावर मोठा परिणाम होणार आहे. विशेषतः दीर्घ सेवेत असलेले पण टीईटी न दिलेले किंवा नापास झालेले शिक्षक आता पुढील 2 वर्षात परीक्षा उत्तीर्ण करण्याच्या दबावाखाली येणार आहेत. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी हा निर्णय आवश्यक असल्याचे शासनाने मत आहे. निष्कर्ष: शासनाचा हा निर्णय शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी महत्त्वाचा असला तरी शिक्षक संघटनांकडून यावर प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता आहे. आगामी काळात टीईटी परीक्षेचे आयोजन, मार्गदर्शन व प्रशिक्षण याकडे शासनाला विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. परिपत्रक आणि ह्यापूर्वी व्हिडिओ उपयोग वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. 1 जानेवारी 2026 नवीन वर्षाचे टीईटी अनिवार्यबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. ह्या शासन निर्णयाचं आपण थोडक्यात स्पष्टीकरण बघितलेलं आहे.